दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani यासह भीमा खोरे अपडेट, भीमा खोऱ्यातला पाऊस आणि भीमा खोरे आणि नीरा खोरे धरणांची स्थिती आपण पाहत आहोत. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी धरण हे सत्त्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के इतकं भरलं आहे. धरणातून सत्तर हजार क्युसेक्सचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये सुरू आहे. वीर हे नव्वद टक्के भरलं आहे, यातून बावीस हजार क्युसेक्सचा विसर्ग हा नीरा नदीमध्ये सुरू आहे. पंढरपूरमध्ये भीमा सत्तर हजार क्युसेकनं सध्या वाहत आहे. नीरा नृसिंहपूर येथे एक लाख दोन हजार क्युसेकचा विसर्ग मिसळत आहे. भीमेला पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान भीमा खोऱ्यातील अनेक धरणांवर आजही पावसाची नोंद आहे. यामध्ये टेमघरवर बेचाळीस, मुळशीवर बेचाळीस, यासह वडीवर अडोतीस, आंध्रावर अठरा, पवनावर अठ्ठावीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. यासह पानशेतवर चोवीस, वरसगाववर सव्वीस, निराखोऱ्यातल्या गुंजवणीवर तेवीस, निरा देवघरवर अठरा, भाटघरवर चार मिलीमीटर पावसाची नोंद आहे. कारण वरची धरणं ही झपाट्यानं भरलेली आहे. सध्या उजनीला ज्या धरणातून पाण्यासोडण्याचा फायदा होतोय यामध्ये घोड धरणातून दहा हजार क्युसेक्सचा विसर्ग सध्या सुरू आहे. याचबरोबर भीमा नदीवरच्या चासकमान प्रकल्पातून चार हजार तीनशे क्युसेकनं पाणी सोडलं जाते. वडिवळेवरनं नऊ सत्तर, आंध्रामधनं आठशे पासष्ट क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. पवना धरणातलं पाणी बंद करण्यात आलं आहे. कासारसाईमधनं चारशे चौदा क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. मुळशीमधनं पाच हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर मुळशी प्रकल्पातनं पाच हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग आहे आणि खडकवासला प्रकल्प जो आहे यामधून सध्या जे पाणी सोडले जाते ते अठ्ठावीस हजार सहाशे बासष्ट क्युसेक इतकं आहे. याचं कारण म्हणजे खडकवासला साखळी धरण परिसरामध्ये म्हणजेच मागील जी धरणं आहेत टेमघर, वरसगाव, पानशेत इथं चांगला पाऊस सुरू आहे आणि या धरणांमधनं पाणी सोडलं जाते, ते सगळं खडकवासल्यामध्ये येते. त्यामुळे खडकवासला धरणातून अठ्ठावीस हजार क्युसेकनं पाणी पुढं सोडलं जाते. यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत जाते आहे. सध्याची जी आवक आहे उजनीमध्ये येणारी ती चोपन्न हजार क्युसेक इतकी आहे. दरम्यान भीमा खोरे धरणांची स्थिती अशी आहे. पिंपळगाव जोगे धरण जे आहे ते एकोणसाठ पॉईंट एकोणचाळीस टक्के भरले. माणिकडोह एकोणचाळीस पॉईंट छप्पन, येडगाव पंच्याहत्तर पॉईंट एकोणतीस, वडज चौऱ्याहत्तर पॉईंट एकावन्न, डिंभे अठ्ठ्याऐंशी टक्के, घोड पंच्याऐंशी पॉईंट शून्य पाच, विसापूर शंभर टक्के भरले, चिलेवाडी एकोणऐंशी पॉईंट छत्तीस, कळमोडी धरण जे आहे ते शंभर टक्के भरलेलं आहे, चासकमान नव्वद पॉईंट नव्वद, भामा आसखेड त्र्याऐंशी टक्के भरलेलं आहे, वडिवळे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पस्तीस, आंध्रा शंभर, पवना सत्याऐंशी पॉईंट बेचाळीस, कासारसाई अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याण्णव, मुळशी पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस, टेमघर नव्वद पॉईंट पासष्ट, वरसगाव नव्वद पॉईंट ऐंशी, पानशेत ब्याण्णव पॉईंट शून्य पाच, खडकवासला सहासष्ट पॉईंट वीस, निराखोऱ्यातलं गुंजवणी शहात्तर टक्के, निरा देवघर शहाऐंशी पॉईंट तेरा, भाटघर सत्त्याण्णव पॉईंट एकवीस, वीर नव्वद टक्के भरलेला आहे, नाझरे प्रकल्प शंभर टक्के भरला आहे, उजनी सत्त्याण्णव पॉईंट सत्तावन्न टक्के इतकी भरलेली आहे.